बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष म्हणून घेतो, डुप्लिकेट का होईना म्हणून म्हणतो ना, हा अमित शहाचा पक्ष आहे. मी जे म्हणतो की एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा अमित शहाचा पक्ष आहे, हा धनिकांचा पक्ष आहे. आणि मिलिंद देवरा हे दक्षिण मुंबईतल्या धनिकांचे आवाज म्हणून त्यांनी मराठी माणसांनी इथे येऊ नये, दक्षिण मुंबईत, ह्या मुंबईत मंत्रालयासमोर आम्ही येऊ, आझाद मैदानात आम्ही जाऊ, आम्ही पेडर रोडलाही जाऊ. खरं म्हणजे या आंदोलकांनी पेडर रोडला आंदोलन करायला पाहिजे, कारमायकल रोडला आंदोलन करायला पाहिजे होतं. हां, मलबार हिलला जाऊन त्यांनी आपली मुंबई पाहायला हवी होती. पुढल्या वेळेला जेव्हा आंदोलक इथे आले तर मी त्यांना विनंती करेन की पेडर रोडसुद्धा आपला आहे, मलबार हिलचा वस्त्या आमच्या आहेत, ही अख्खी मुंबई आमची आहे, तुम्ही कोण आम्हाला सांगताय? मुख्यमंत्र्यांचं उत्तर सोडून द्या, त्यांच्या पक्षाचे जे नेते आहेत ना त्यांनी याच्यावर सांगायला पाहिजे. मिलिंद देवरा जे म्हणतायत की मराठी माणसानं दक्षिण मुंबईत येऊ नये, दक्षिण मुंबईचा सातबारा काय या धनिकांच्या नावावर लिहून दिला आहे का आम्ही? धन्यवाद.
राऊत साहेब, आणखी एक विषय होता, देशातला खूप महत्वाचा विषय आहे.
सर, हिंदी मध्ये, हिंदी मध्ये.
जीएसटी रिफॉर्म संदर्भात जी घोषणा केली होती त्याची आता अंमलबजावणी होते.
जीएसटी स्लॅब बदलले आहे.
घटस्थापनेपासून ही अंमलबजावणी होणार.
आहे ना, बरोबर आहे. आता हळूहळू हळूहळू आता मोदींना कळायला लागलं आहे की लहान व्यापारी, मध्यमवर्गीय, सामान्य माणसाला कसा त्रास होतो, जे आम्ही इतके वर्ष बोलत होतो.
दोन स्लॅब त्यांनी जाहीर केले.
आता बघू किती फायदा होतो सामान्य माणसाला.
सर, हिंदी, हिंदी, हिंदी.
क्या है?
सर, जो है मिलिंद देवरा जी कह रहे हैं कि मुंबई में जिस प्रकार से मराठा आरक्षण आंदोलन हुआ, उसके बाद में जो है आंदोलन के लिए परवानगी नहीं देनी चाहिए, ऐसा कहते हैं।
मिलिंद देवरा जी कौन है? ये महाराष्ट्र की सरकार है, महाराष्ट्र है. मिलिंद देवरा ने अपने नेता को पूछा क्या ये लेटर लिखने से पहले? मिलिंद देवरा जी जिस पार्टी से इस बार सांसद बने हैं वो डुप्लीकेट शिवसेना है और शिवसेना के उनके बैनर पर हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी का फोटो रहता है और बाला साहेब ठाकरे ने ये मुंबई में मराठी मानुस को, हाँ, उनके न्याय हक के लिए लड़ने के लिए खड़ा किया है. ये मुंबई मराठी मानुस की राजधानी है और देवरा जी कौन कहेंगे कि आप यहाँ मत आइए? क्या ये उनके पार्टी की अधिकृत भूमिका है? हम महाराष्ट्र के गांव-गांव से यहाँ कोई भी आ सकता है मराठी मानुस, और चाहे आज़ाद मैदान हो, चाहे मंत्रालय परिसर हो, चाहे पेडर रोड हो, चाहे कारमाइकल रोड हो, चाहे नेपियन सी रोड हो, चाहे मलबार हिल हो, जहाँ चाहे वो जा सकता है. सिर्फ आंदोलन नहीं, हम बैठ सकते हैं वहाँ जाकर. आप कौन होते हो हमें सवाल करने वाले? मत आइए.